बरोबर. समाजाचा पुढचा विचार तुम्ही भविष्याचा विचार करता, आत्तापुरतं तुम्ही समाजासाठी बघत नाही. पण हे सर्व आंदोलन हाताळताना मी एक गोष्ट पाहिली आहे की तुम्ही तुमचा स्वभाव बाहेरून बघताना तडकाफडकी वाटतो तुम्ही निर्णय घेताना, पण जेव्हा आंदोलनाच्या वेळी आंदोलनाचे निर्णय घ्यायची वेळ येते तुम्ही एवढे संयमी वाटता की निर्णयाला वेळ देता. तारीख आपल्याला म्हणजे प्रत्येक आंदोलनकारीला वाटतं की आता जवळची तारीख असेल, पण तुम्ही वेळ देता, तुम्ही संयमी निर्णय घेताय, हे कसं जमतं? तुमच्या स्वभावाच्या विरुद्ध आहे.
काय असतं, समाज जाणून घ्यायला लागतो त्यासाठी. ज्यावेळेस निर्णय घ्यायचे किंवा एखाद्या निर्णय क्षमता माणसाला आपल्याला आपली परीक्षा घेणार आहे एखाद्या निर्णयाची, त्यावेळेस आपल्याला समाज बघावा लागतो. आपला तडकाफडकी स्वभाव किंवा आपले विचार किंवा आपली भावना समाजावर लादून चालत नाही. मी घेतलेल्या निर्णयामुळे माझ्या समाजाचं काही नुकसान होणार आहे का हे अगोदर मला बघायला लागतं. मी रागीट आहे किंवा तापड आहे, अचानक निर्णय घेतो म्हणून मला तसं चालून नाही चालत, त्याच्यावर समाजाचं कल्याण होणार आहे का हे मला अगोदर बघावं लागतं. म्हणून मी समाजाचा आधी विचार करतो. माझा एखादा चार पाऊल मागं घ्यायची वेळ आली तरी मी पाऊल माझा मागं घेतो का, तर मला समाजाचं हित बघावं लागेल. माझा हेकेखोरपणा समाजावर लादून चालणार नाही, माझा विचार मला समाजावर लादून चालणार नाही. माझं आणि एखाद्या मंत्र्याचं पटलं नाही म्हणून रागराग करून मी समाजाचं नुकसान करत नाही माझ्यासाठी. म्हणून मी निर्णय घेताना थोडा विचार करतो, चार दिवस लेट घ्यायचं पण दम्मानी जरा जाऊ दे ना. शांत राहून सुद्धा किती गेम करता येते हे सुद्धा मी राज्याला पहिल्यांदा दाखवलेलं आहे. शांत राहून कसे गेम करायचे हे सुद्धा दाखवलंय. आणि रागाने सुद्धा सरकार कसं मी ठेप्याला उठणीला आणतो हेही माझ्या समाजानं बघितलेलं आहे. तर मला वेळोवेळी चाल बदलावी लागते, कारण छत्रपती शिवरायांनी सुद्धा तेच केलंय. नुसते छत्रपती शिवरायांची आपल्याला तलवार बघून चालणार नाहीये, तर छत्रपतींनी किती मोठे विचार या देशाला जगाला दिलेत हे सुद्धा बघावं लागते. ज्यावेळेस त्यांनी तलवार उचलायची त्याच वेळेस उचलली, आणि ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की युक्तीनंच काम करावं लागेल त्यावेळेस त्यांनी गनिमी कावा वापरला. जसं की आपलं सैन्य खूप दमून आलंय आणि मग आता लढाईचा सामना तर लगेच करावा लागतोय पुढच्या आठवड्यात महिनाभरात, तर आता तर सैन्य पूर्ण दमलेलं आहे, हत्यारंसुद्धा लावलेले नाही आहेत, त्याला धार द्यावा लागणार आहे, वेळ कमी आहे, परत आपल्याला सगळं अन्नधान्य पण जमा करायचं आहे, ते शक्य नाही.
बरोबर.
मग त्यावेळेस गनिमी कावा, जिथं छावणी पडली त्याच्यावर मावळे रात्रीच हल्ला बोलायचे आणि त्या सगळा दारुगोळा चोरून घेऊन यायचे आणि सकाळी त्याच्याच अंगावर टाकायचे. जिंकले. काही काही वेळेस मला तसंही का समाजासाठी करावं लागतं की चार पावलं मागलं, दोन चार दिवस समाज नाराज होतो, कशाला निर्णय घेतला यो, आता आपण लावून धरायला पाहिजे होतं, संधी आली.
हम्म.
आणि नंतर तेच समाज जे नाराज झाले तेच म्हणतात त्यांनी घेतलो तेच बरोबर आहे, बरं झालं थांबून चाललंय. म्हणून तर मी सत्तर वर्षात न जिंकणारा समाज दोन वर्षात जिंकेला.
छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल तुम्ही बोललात. आता छत्रपती शिवाजी महाराजांचं आयुष्य भरपूर संघर्षमय होतं. लोक तुमच्याबद्दल बोलतात की संघर्ष होता, म्हणजे तुम्ही शिवाजी महाराजांकडून अशा काय गोष्टी शिकलात किंवा तुम्ही काय गुण त्यांच्याकडून घेता जे तुम्हाला फायद्याचे या आंदोलनात वाटतात?
राजा तर कोणी शिकू शकत नाही.
पूर्ण राजा आपल्या हयातीत गेल्या तरी आपल्याला कळणार बी नाही ना, आपण शिकून घेऊ पण शकत. एक त्यांचं जीवनातलं एक दिवस त्यांच्या जीवनातला जरी फक्त शिकलो होतो आपण तरी आपला विषय, आपला जन्म धन्य झाला. राजा पूर्ण शिकणं उभ्या हयातीत कोणाला शक्य नाही, कोणालाच. राजा राजा होते आणि त्यांचे सगळे डावपेच, त्यांची लढाईची पद्धत, हां, इतकं कोणीच असू शकत नाही. मी तर एकदम साधा आहे, मावळ्याच्या विचाराचा माणूस आहे मी, परंतु राजे शिकणं कोणाला शक्य नाही. गप्पा मारू शकतं भाषणात माणूस, राजे तुम्हाला कळाले का, मला कळाले, अमकं झालं, ते भाषण ठोकून दहा पाच रुपये घेऊन जाऊ शकतो. पण राजे आणि राजांचा विचार करणं उभ्या आहे ते तेवढं सोपी गोष्ट नाही आहे. राजे राजेच होते, त्यांच्या बरोबरी आपणच काय जगाच्या पाठीवर कोणीच करू शकत नाही, कोणीच. आणि जे राजा शिकन ना पूर्ण शंभर टक्के, त्याच्यासारखं धन्य जीवन दुसरं कोणाचंच नाही.
आपण थोडं पूर्वीच जाऊ की ह्याच्या आधी काही आंदोलनं उभा राहिली होती. अण्णासाहेब जावळे पाटलांनी सुद्धा आंदोलन उभं केलं होतं आणि मराठा क्रांती मोर्चे सुद्धा मोठ्या स्वरूपात झाले, ते सुद्धा आंदोलन मोठ्या म्हणजे ते सुद्धा झाली होती. त्यावेळी तुमचं काय नियोजन, म्हणजे तुम्ही काय करत होता त्यावेळी? म्हणजे आज मनोज जरांगे पाटील समाजासाठी लाभलेत, पण तुम्ही तेव्हा काय करत होता?
काय समाज शेवटी जिथं जिथं समाजाचा विषय आहे तिथं तिथं समाजाने आव्हान बी केलं तरी आम्ही जायचो. आम्ही कधी रुसलो नाही, कधी फुगलो नाहीत, आम्हाला पर्सनल बोलवलं नाही, आम्हाला वैयक्तिक निरोप नाही, पत्रिका नाही, वैयक्तिक फोन नाही, असला विचार नाही करायचा. समाजासाठी कोणीतरी लढतंय ना, क्रांती मोर्चा असोत, सकल मराठा समाज असोत, कोणी पण असू दे, आम्ही जसं आम्हाला शक्य आहे तसं आम्ही पोरं म्हणून जाणार, मागच्याकडे असू नाही तर पुढचीकडे असू, बसणार जाणार. समाजाची ताकद वाढवण्यासाठी आपण बळ दिलं पाहिजे, आपण वेळ दिला पाहिजे. एकाने एक माणूस वाढत असतो आणि ज्यावेळेस तिथं गर्दी दिसल त्यावेळेस प्रश्न सुटत असतात. समाजानं गर्दी करणं आवश्यक असतं, तेव्हा प्रश्न मार्गी लागतात. त्या हेतूनं ते उदांत हेतू आम्ही मनात धरायचो आणि कोणाच्या याला पण जाणार, शंभर टक्के जाणार. तिथं हजार लोक असले तरी जाणार, पाचशे असले तरी जाणार, पण आपण एक गेलो तर आणखीन त्याला जास्त बळ मिळत, सपोर्ट मिळत. ह्या उद्देश समोर ठेवून जावं लागतं आणि जायला पाहिजे. आणि समाजाने सुद्धा त्याच पद्धतीने वागलं पाहिजे की गर्दी केल्याशिवाय, एकजूट दाखवल्याशिवाय, कारण जनमताच्या रेट्याला एवढी किंमत हे लोकशाहीत. तुम्ही घरात बसून राहताल आणि तुम्ही म्हणताल आम्ही तुमच्यासोबत आहेत, तर तुम्ही कधीच विजयी नाही होणार. तुम्ही म्हणणार आम्ही सोशल मीडियावरती बघतो, टी व्हीवरती बघतो, चॅनलवरती बघतो आंदोलन चाललेलं, आम्ही घरी बसून का होणार तुम्हाला बघतो, कधी तुम्ही यशस्वी नाही होणार. तुम्हाला घरात बसून न्याय नाही मिळणार. काही वेळा अशा असतात की तुम्हाला समोरासमोरची लढाई करावी लागते, तुम्हाला समोरासमोर ताकद दाखवावी लागते, तुमची समाजाची शक्ती दाखवावी लागते, म्हणून यश मिळतं. मराठा समाजाने यावेळेस ताकदीनं आपली शक्ती दाखवली. मराठ्यांचं रूप काय असतं उभ्या जगाला दाखवलं मराठ्यांनी, म्हणून मराठ्यांच्या पदरात एवढं यश पडलेलं आहे. आणि आता सुद्धा मराठ्यांना घरात बसून एकोणतीस ऑगस्टला चालणार नाहीये. तुम्ही म्हणताल आम्ही तुमच्या पाठीशी आहेत, तुम्ही जा, आम्ही आहेत, आशेने विजय होणार नाही. तुम्हाला प्रत्यक्ष तुम्हाला स्वतःला त्याच्यात उभं राहावं लागणार आहे, तुम्हाला मुंबईला यावं लागणार आहे, तर आपली शक्ती दिसेल आणि त्या शक्तीच्या जोर जोरावरती सरकारवर प्रेशर जाईल आणि प्रेशर गेल्यामुळं कधीच न होणारं मराठ्यांचं काम होणार आहे.
ही फक्त एक झलक होती. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आताच भेट द्या आमच्या यूट्यूब चॅनलला. लिंक बायोमध्ये आहे, लगेच क्लिक करा.